मित्रांनो, आज आहे नरक चतुर्दशी आणि नरक चतुर्दशीला लोक एक दिवा लावतात, पण दोन दिवे आजच्या दिवशी का लावावे आणि याचा फायदा कुटुंबावर काय पडतो ह्यावर मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. माहिती पूर्ण बघा, खूप महत्त्वाची आहे आणि हा आज उपाय नक्की करून पहा. चला तर सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, मित्रांनो दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी, ज्याला अभंग स्नानाचा दिवस, नरकासूर वध दिन आणि चौथी असंही म्हटलं जातं. या दिवशी स्नान, दीपदान आणि देवपूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सुखसमृद्धीचा वास होतो. पण तुम्हाला माहीत आहे का, या दिवशी फक्त दोन दिवे योग्य ठिकाणी लावले तर घरावरचं संकट, वाईट नजरा आणि काळसर्पासारख्या दोषांचाही प्रभाव कमी होतो. चला पाहूया हे दोन दिवे कुठे आणि कसे लावायचे. मित्रांनो, पहिला दिवा घराच्या मुख्य दरवाजाजवळ म्हणजेच बाहेरच्या बाजूला. हा दिवा तेलाचा म्हणजेच तीळ तेल असावा. यात एक लवंग आणि थोडं हळद कुंकू टाका. दिशानुसार पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून दिवा लावा. याने घरात दैवीय ऊर्जा प्रवेश करते आणि वाईट शक्ती बाहेरच राहतात. हा दिवा म्हणजे नरकद्वाराचा रक्षक दीप आहे, जो संकटे दूर ठेवतो. मित्रांनो, दुसरा दिवा घराच्या मागच्या बाजूस स्वयंपाकघराजवळ पाण्याच्या ठिकाणी. दुसरा दिवा तुपा तुपाचा लावलेला असावा. मित्रांनो, हा दिवा देवाच्या रक्षणासाठी आणि घरातील आरोग्यासाठी लावला जातो. तो कधीही विजू देऊ नका. शक्य असेल तर तो दिवा रात्रीपर्यंत तेवत ठेवा. असा विश्वास आहे की या दिव्याने कुटुंबातील आजार, वाद, अपघात आणि आर्थिक अडचणी कमी होतात. मित्रांनो, नरक चतुर्दशीचे हे पाच शुभ उपाय करून पहा. याने घरातील ऊर्जा वाढवण्यासाठी नक्कीच फायदा होईल. नंबर एक, सकाळी लवकर उठून उठणे अभंग स्नान करा. तिळाचं तेल देखील लावले तरीही चालेल, कोणाला जर उठण्याचा त्रास असेल तर. काळा तीळ, सुगंधी तेल आणि चंदन याने स्नान केल्यास शरीरशुद्धी होते. यमराजाला दीपदान करा. दक्षिण दिशेकडे दिवा लावून प्रार्थना करा. घरात गंध, फूल आणि दीपांच्या प्रकाशाने वातावरण निर्मळ करा. रात्री लक्ष्मीपूजनाची तयारी या दिवशी सुरू करा. हे अतिशय शुभ मानले जाते. आता याचा आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर अर्थ पाहिला तर नरक चतुर्दशी म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल. या दिवशी केलेले दीपदान म्हणजे आपल्या आतल्या अहंकार, नकारात्मक विचार आणि भय यांचा नाश करणे. जेव्हा घरात प्रकाश, सुगंध आणि श्रद्धा एकत्र येतात तेव्हा दैवीय शक्तींचे रक्षण आपोआप मिळते. मित्रांनो, आजच्या दिवशी नरक चतुर्दशीला हे दोन दिवे लावायला विसरू नका. एक दिव्याने वाईट शक्ती थांबतात आणि दुसऱ्या दैवी शक्ती घरात प्रवेश करतात. असे केल्याने कुटुंबावर कधीच संकट येत नाही आणि समृद्धीचा तेवत राहतो. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.